बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी महावितरण अभय योजना लागू केली आहे. त्यानुसार ग्राहकांचं वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ होणार आहे. ही योजना एक सप्टेंबर पासून लागू होणार आहे. या योजनेच्या नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार कोणत्याही जागेचा मालक किंवा खरेदीदार किंवा ताबेदार यांनी वीज बिलाची थकबाकी रक्कम भरणं बंधनकारक आहे. तथापि थेट कायदेशीर कारवाई करण्याच्या ऐवजी सुविधा म्हणून ही सवलतीची योजना लागू केली असून या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन ग्राहकांनी चिंतामुक्त व्हावं असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अडतीस लाख ग्राहकांकडून महावितरणाला मूळ बिलाची पाच हजार अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची रक्कम तसेच एक हजार सातशे एकोणीस कोटी रुपये व्याज आणि एकोणसत्तर कोटी नव्वद लाख रुपये विलंब आकार येणं आहे. तथापि या वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी थकीत बिलाच्या मूळ रकमेवरील व्याज आणि विलंब आकाराच्या स्वरूपातील दंड माफ करण्यात येणार आहे. मूळ बिलाच्या तीस टक्के रक्कम भरून उर्वरित सत्तर टक्के रक्कम सहा हप्त्यात भरायची सवलत ग्राहकांना मिळेल. जे घरगुती, व्यावसायिक इत्यादी लघुदाब ग्राहक एक रकमी थकीत बिल भरतील त्यांना दहा टक्के सवलत देण्यात येईल, असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. उच्चदाब औद्योगिक व व्यावसायिक ग्राहकांना पाच टक्के सवलत मिळणार आहे. राज्यातील महावितरणाच्या एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत थकीत बिलामुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांसाठी ही योजना आहे. थकीत बिलाच्या योजनेत कृषी ग्राहकांचा समावेश नाही, त्यामुळे योजनेचा कालावधी एक सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर असा असणार आहे. Bureau report, A I N news, Mumbai.
Maharashtra राज्यातल्या वीज तोडणीबाबत ग्राहकांना राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी अभय योजना लागू केली. याचा फायदा महाराष्ट्रातल्या अनेक वीज ग्राहकांना फायदा होणार आहे. यासाठी maharashtra राज्यातले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मी आभार मानते.